वकिली करणाऱ्या भावाकडून प्रेरणा घेऊन इचलकरंजीतील नंदिता मुथा यांनी पहिल्याच प्रयत्नात दिवाणी न्यायाधीश परीक्षेत यश मिळवलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं दोन हजार बावीसमध्ये ही परीक्षा घेतली होती. त्यातून राज्यातील एकशे चव्वेचाळीस जणांची न्यायाधीशपदी निवड झाली आहे. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील सात जणांचा समावेश असून इचलकरंजीतील नंदिता यांनी अवघ्या पंचवीसाव्या वर्षी हे यश मिळवलंय. अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर नंदितांनी आपलं लक्ष साध्य केलं.
कन्हैयालाल मुथा, त्यांची पत्नी अर्चना आणि मुलगा सिद्धार्थ, मुलगी नंदिता हे कुटुंब इचलकरंजीतील यशवंत कॉलनी परिसरात राहतं. सिद्धार्थ सध्या इचलकरंजीतील न्यायालयात वकिली करतात. त्यांची बहीण नंदिता यांचं प्राथमिक शिक्षण इचलकरंजीतील माई बाल विद्या मंदिरात झालं असून माध्यमिक शिक्षण सरस्वती हायस्कूलमध्ये झालंय. त्यानंतर त्यांनी भाऊ सिद्धार्थ यांच्याकडून प्रेरणा घेऊन न्यायाधीश होण्याचा निर्णय घेतला. Kolhapur आतील शहाजी लॉ कॉलेजमध्ये एल एल बीचं शिक्षण घेतलं आणि दीपा विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली न्यायाधीश पदाची परीक्षा दिली. दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं घेतलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. त्यातून राज्यातील एकशे चव्वेचाळीस जणांची न्यायाधीशपदी निवड झाली, तर Kolhapur जिल्ह्यातील सात जणांचा त्यामध्ये समावेश असून इचलकरंजीतील नंदिता मुथा या एकमेव आहेत. जे उद्दिष्ट ठरवलं होतं ते साध्य करण्यासाठी नंदिता यांनी जिद्द आणि मेहनत दाखवली. त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात त्यांची दिवाणी न्यायाधीश म्हणून निवड झाली आहे. आपल्या यशामध्ये आई, वडील आणि भावाचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.